खेडी खर्यातच्या दिशाभूल करणाऱ्या सदस्यावर गुन्हा दाखल करा. नरखेड पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या खेडी खर्यात ग्रामपंचायत मध्ये भोंगळ कारभार सुरू आहे. नुकतेच ग्रामपंचायत सदस्यांनी आपल्या पतीच्या नावावर दिशाभूल करून जागा नसताना घरकुलचा लाभ घेतला. याबाबत आपल्या जागेवर बांधकाम केल्याची तक्रार रमेश लोखंडे यांनी पंचायत समितीकडे केली. यामुळे पंचायत समितीचे अधिकारी यांनी चौकशी केली असता चौकशीत रमेश लोखंडे यांच्या नावावर ग्रामपंचायत सदस्याचे पती यांनी बांधकाम केल्याचे निष्पन्न झाले. यामुळे दिशाभूल करणाऱ्या रवींद्र लोखंडे याच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी तक्रारकर्त्यांनी केली आहे.
आता जे गैरहजरदार आहेत, त्यांनी सध्या तर ब- घरकुलचा लाभ त्यांना मिळाला आणि त्यांनी परत घरकुल बांधलेला आहे, बांधकाम केलं आहे.
हो हो बांधकाम सुरू केलं आहे त्यांनी.
आता याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार?
अ, सर, सध्या परिस्थिती पाहिली तर अ, त्यांच्या आमच्या रेकॉर्डवर अ, जागा नमूद आहे. जर समजा जागा नमूद नसती राहिली किंवा त्यांच्या नावानं जर समजा अ, नऊ ना आठवा त्यांच्या नावावर जागाच नसती राहिली तर आम्ही ते बांधकाम थांबवलं थांबवण्यात आलं असतं. सध्याच्या परि- परिस्थिती म्हणजे स्थानिक अ, लेवलवर जशी रमेश हैबतराव लोखंडे यांची तक्रार जसा प्राप्त झाला तर आम्ही त्यांचं बांधकाम थांबवण्याबाबत आम्ही त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे.